मिरजेत संवाद-मुक्तपणे व्यक्त व्हा यशस्वी व्यक्तींसोबत हा स्पर्धा परीक्षा तयारी आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारा कार्यक्रम संपन्न. बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका आणि न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेतर्फे संवाद-मुक्तपणे व्यक्त व्हा यशस्वी व्यक्तींसोबत या प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे पंचक्रोशीतील हजारो विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून SANGLI महापालिका आयुक्त अधिकारी आणि आयुक्त सत्यम गांधी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक I P S अधिकारी संदीप घुगे यांच्यासह अतिरिक्त पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि महापालिका उपायुक्त स्मृती पाटील या मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आज डॉक्टर विनोद परमशेट्टी सरांनी कार्यक्रमाच्या उद्देशाविषयी सविस्तर माहिती दिली. प्रस्तावना सौ स्मृती पाटील यांनी केली. पाहुण्यांचे स्वागत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ज्ञानेश्वरी आणि तुळशीचे रोप देऊन केले. यावेळी आशादीप शाळेच्या मुख्याध्यापिका चड्डा यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी आशादीप शाळेतील विशेष मुलांनी आणि न्यू इंग्लिश स्कूल मिरजच्या विद्यार्थ्यांनी सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी तयार केलेल्या राख्या आणि पोस्टकार्ड प्रमुख पाहुण्यांना सुपूर्द करण्यात आल्या. ही आगळीवेगळी संकल्पना उपस्थितांच्या मनाला भावून गेली. माननीय सत्यम गांधी यांनी या स्पर्धा परीक्षांची गुरुकिल्ली या विषयावर मार्गदर्शन करताना सांगितलं, स्पर्धा परीक्षा ही वैयक्तिक विकासाची संधी आहे. योग्य दिशा, सातत्य आणि आत्मविश्वासाच्या जोरावर कोणतीही परीक्षा जिंकता येते. माननीय संदीप घुगे यांनी व्यक्तिमत्व विकासासाठी शिस्त या विषयावर अत्यंत प्रभावी भाषण करताना विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. त्यांनी सांगितले की स्वतःवर शिस्त ठेवणं म्हणजेच यशाच्या पहिल्या टप्प्यावर पाऊल ठेवणं होय. अतिरिक्त पोलीस अधीक्षक SANGLI कल्पना बावरकर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात आपल्या आवडणारा विषय निवडण्याचा सल्ला दिला. चिकाटी आणि हार्ड वर्किंगवर भर दिला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांसाठी प्रश्नोत्तरे सत्र घेण्यात आलं. या सत्रात विद्यार्थ्यांनी खुलेपणाने प्रश्न विचारले आणि त्यांना समाधानकारक उत्तरे मिळाली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माजी विद्यार्थी संघटनेचे डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर संजय भावळ, मिलिंद अग्रवाल, बाबासाहेब आळतेकर, मंदार वसगडेकर, अंकुश कोळेकर, सतीश माने, प्रभात हेटकाळे, रमेश पाटील, प्र विशाल पाटील, प्रकाश भंडारे, संदीप पितालिया, सुहास कोष्टी, महापालिकेचे डॉक्टर रवींद्र ताटे, पोपट चव्हाण यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी अतिश अग्रवाल यांनी मान्यवरांचे आणि उपस्थितांचे आभार मानले. Bureau report, S B N Marathi, Miraj.